आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी ज्योत्स्ना आणि आपण पाहतात जनहित न्यूज महाराष्ट्र. दलितांचे कैवारी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त तलवारीचे धार व पेनाने वार या ग्रुपच्या माध्यमातून ग्रुपचे आयोजक रमेश संभाजी आगळे तसेच संयोजक माजी नगरसेवक रमेश चव्हाण आणि सर्व आयोजक सविता संजय मनकाले, संगीता रमेश आगळे आणि या ग्रुपच्या सर्व अध्यक्षा श्वेता बोडके, वर्षा अवसर, सुजाता मोरे, प्रमिला केदार, चित्रा शिंदे तसेच सचिव संघटक व सर्व महिला व सिद्धांत चव्हाण, पुष्पलता पाटील, सुषमा घाग या सर्वांच्या उपस्थितीत भरतनगर येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी उपस्थितांना अन्न व गुलाबजामुन वाटप करण्यात आले. या प्रसंगी अनेक मान्यवर व नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी बाळकृष्ण अलाटसह जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.
जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.